मी आहे राधिका आणि Radhika's Kitchenमध्ये मी आज तुमच्या सर्वांसाठी खास स्पेशल डिश घेऊन आले आहे, ते म्हणजे दावणगिरी लोणी डोसा. चला तर मग आज आपण पाहूया अगदी सोप्या मेथडने दावणगिरी लोणी डोसा आणि काही टिप्ससोबत. नमस्कार सर्वांना, Radhika's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. तसेच जर तुम्हाला Radhika's Kitchenचे व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. त्याचबरोबर जर तुम्ही अजून Radhika's Kitchenला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे रोज राधिका स्पेशल कुठली डिश घेऊन येते हे तुम्हाला लगेचच समजेल. चला तर मग दावणगिरी लोणी डोसा बनवण्यासाठी काय काय साहित्य लागते हे आपण पाहूया. तर इथे पहा, रेशनिंगचे तांदूळ मी ह्याच वाटीच्या मापाने इथे मी तीन वाटी रेशनिंगचे तांदूळ घेतले आहे. तुम्ही कुठलेही घेऊ शकता, पण इथे आपल्याला वासाचे इंद्रायणी तांदूळ असे चिकट घ्यायचे नाहीत, मग ते सोडून तुम्ही कुठलेही तांदूळ वापरू शकता. शक्यतो करून तुम्ही हे असे जाड तांदूळ रेशनिंगचा वापरला तर खूपच छान राहील. इथे मी अर्धी वाटी साबुदाणा, साबुदाणा तांदूळ घेतला आहे, अर्धी वाटी उडीद डाळ. इथे आपण जे पोहे बनवतो तेच पोहे घेतले आहेत आणि इथे मी अर्धा चमच मेथीदाणा घेतला आहे. आता आपल्याला हे सगळं व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, दाखवते मी ते. तर अगोदर आपण तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचे, दोन ते तीन पाण्याने स्वच्छ अगोदर तांदूळ धुवून घ्यायचे, चांगले चोळायचे असे एकावरती एक, छान असे चोळून धुवून घ्यायचे. तर पहा, इथे मी रेशनिंगचा तांदूळ हा दोन ते तीन वेळेस स्वच्छ पाण्यातून धुवून घेतला आहे. तसेच साबू आणि उडीद डाळ आणि मेथी हेही मी व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतलं आहे. आता हे आपण एकत्रही करून घेऊया. रेशनिंगचा तांदूळ थोडासा जास्तच हे असतो म्हणून तो मी सेपरेट धुवून घेतला आहे. आता ह्याच्यामध्ये डाळ, साबुदाणा आणि मेथी सगळं घालून घ्यायचं. मेथी ते स्किप करायची नाही, मेथी घालायचीच. मेथी आपलं मिश्रण व्यवस्थित फुलवण्यासाठी मदत करते. आणि पोहे पोहे इथे मी धुवून नाही घेतलेत, तुम्ही घेऊ शकता किंवा पोहे तुम्ही ज्या वेळेस आपण मिश्रण बारीक करणार आहे त्यावेळेस ही पंधरा मिनटं तुम्ही भिजत घालून पुन्हा मग त्याच वेळेस तुम्ही बारीक करू शकता. आता आपण ह्यामध्ये पाणी घालून घेऊया. तर पहा, इथे मला मोठ्या भांड्याची आवश्यकता लागणार आहे.
पहा आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करायचं. इथे मी हे भांडं दाखवलं आहे, पण मी आता हे दुसऱ्या भांड्यात काढून त्याच्यावरती पाणी मी ठेवणार आहे आणि आपल्याला हे मिश्रण आता किमान आठ ते नऊ तासासाठी भिजत ठेवायचं आहे आणि आठ ते नऊ तासानंतरच आपण पुन्हा पाहणार आहे. ह्याच्यापेक्षा मोठ्या भांड्यामध्ये ठेवायचं, एवढ्या छोट्या भांड्यामध्ये भिजायला ठेवायचं नाही. आपल्याला पाण्याची ह्याच्यात खूप आवश्यकता लागणार आहे सगळं भिजवण्यासाठी, म्हणून मी हे दुसऱ्या भांड्यात काढून घेणार आहे. आता नऊ तासानंतरच आपण पुन्हा पाहू. तर पहा इथे आठ ते नऊ तासांनी किती छान असं भिजून तयार आहे तांदूळ, शाबू, डाळ, मेथी आणि पोहा.
पहा खूप छान असं झालं आहे. आता हे आपल्याला मिक्सरला छान असं बारीक वाटून घ्यायचं आहे. पहा खूप छान तांदूळ डाळ ही भिजले आहे.
आता हे आपल्याला एकदम बारीक पेस्ट तयार करून घ्यायचे आहे आणि थोडे थोडे ह्याच्यामध्ये मिश्रण घालून हेच पाणी आपल्याला वापरायचं आहे. आपल्याला बाहेरचं पाणी वापरायचं नाही, जेणेकरून आपलं पीठ छान असं फुलेल आणि जाळीदार असे आपले डोसे तयार होतील. त्यासाठी आपल्याला ह्याच पाण्याचा वापर करायचा आहे बारीक करीत असताना. तर पहा मिक्सरच्या भांड्यामध्ये मी एवढं मिश्रण घेतलं आहे आणि थोडं पाणी घेतलं आहे. आता हे आपल्याला एकदम बारीक स्मूथ अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे, दाणेदार ठेवायची नाही. तर पहा इथे मी सगळं मिक्सरला लावून घेतलं आहे आणि पहा हे छान असं हलवायचं आणि हे दुसऱ्या भांड्यात ठेवणार आहे मी. इथे हे भांडं कमी झालं आहे, आपल्याला पीठ आपलं फुगणार आहे, त्यामुळे आपण इथे मोठंच भांडं वापरायचं आहे. खूप अशी छान स्मूथ पेस्ट तयार झाली आहे. पहा खूप असं छान बारीक करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि आता हे झाकून ह्याला जर कॉटनच्या ओढणीमध्ये किंवा कुठल्याही कॉटनच्या कापडमध्ये फोल्ड करून ठेवा, गॅसच्या ठिकाणी ठेवा एकदम उबदार, किंवा मग जर भांडं तुमचं कुकरमध्ये बसणार असेल तर कुकरमध्ये घालून कुकरला साईडने व्यवस्थित असं कापड गुंडाळून ठेवा, म्हणजे छान असं पीठ आपलं फुगेल. आता हे आपल्याला आठ ते नऊ तासासाठी असंच भिजवत ठेवायचं आहे आणि पुन्हा आपण आठ ते नऊ तासांनी पाहणार आहे.
आणि पहा आठ ते नऊ तासांनी किती छान असं पीठ आपलं फुलून तयार आहे. खूप छान असं तयार झालं आहे आपलं पीठ. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि पहा यामध्ये मी पाण्याचा वापर बिलकुल करणार नाही. इथे पाहू शकता किती छान असं पीठ फुललं आहे आणि एवढंच दाटसर आपल्याला डोसे करण्यासाठी लागणार आहे. आता यामध्ये गरजेनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. पहा आता मीठ घालून व्यवस्थित मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. आणि पहा इथे मी घरीच तयार केलेलं लोणी घेतलं आहे. जर तुम्हाला छान असे डोसे पाहिजे असतील तर घरीच बनवलेलं शक्यतो लोणी घ्या. जर ते तुमच्याकडे लोणी नसेल तर तुम्ही ते बटरचाही वापर करू शकता. चला आपण लगेच पॅन तयार करून घेऊ. तर पहा इथे मी अगोदरच तव्याला लोणी लावून घेतलं आहे आणि आता यावरती आपण डोसा घालून घ्यायचा आहे. इथे तुम्हाला हवा तसा तुम्ही तेवढ्या साईजने पसरवू शकता. हा डोसा जाडसरच असतो. पहा खूप छान अशी डोशाला जाळी तयार होत आहे, पाहू शकता. आणि फुलला तर किती छान आहे. इथे तुम्ही साईज मोठीही करू शकता, तुमच्या आवडीनुसार आहे. तर पहा याच्यावरती आता आपण लोणी घालून घेणार आहे. खूप छान असं आता डोसा आपल्याला पलटवून घ्यायचा आहे. पहा खूप छान असा मऊ लुसलुशीत डोसा झाला आहे. आता इथूनही आपल्याला एक ते दोन मिनिटे छान असा भाजून घ्यायचा आहे. आणि ते गॅसची फ्लेम मिडियम आहे, मिडियम फ्लेमवरती आपण डोसा भाजत आहोत. आणि आता लोणी डोसा पलटी करून घेऊया आणि पाहू शकता किती छान असा मऊ लुसलुशीत असा जाळीदार लोणी डोसा तयार झाला आहे. आता इथे पुन्हा आपण एकदा घालून घेऊया डोसा. आता इथे थोडी डोशाची साईज आपण मोठी ठेवूया.
पहा किती छान असा डोसा तयार झाला आहे. इथे आता आपण डोसा पलटवून घेऊया. पहा खूप छान असा डोसा आपला तयार झाला आहे. आता आपण डोसा पलटवून घेतला आहे आणि हाही डोसा आता आपण काढून घेणार आहे. आणि खरंच पाहू शकता किती छान असे जाळीदार लोणी डोसे तयार झाले आहेत. डोसे आपले करून तयार झाले आहेत. आता आपण इथे चटणीची तयारी करूया. इथे मी ओला नारळ घेतला आहे, कोथिंबीर, गरजेनुसार हिरवी मिरची आणि लसूण घेतला आहे. आता हे मी मिक्सरला बारीक पेस्ट करून घेणार आहे. आणि पहा इथे आपला नारळ, खोबरं, कोथिंबीर, मिरची हे सगळं बारीक करून तयार आहे. आता आपण फोडणी घालून घेऊया. इथे मी तडका पण पॅन ठेवून घेतला आहे. तेल टाकले, जिरी, थोडासा हिंग आणि थोडा कढीपत्ता. आता ही फोडणी गॅस बंद केला आहे.
आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि आता ह्यामध्ये चवीनुसार मीठ घालून खाण्यासाठी तयार आहे आपली चटणी. तर पहा इथे लोणी डोसे तयार झाले आहेत आणि किती छान असे तयार झाले आहेत. पहा जाळी पण खूप छान अशी पडली आहे आणि एकदम असं सॉफ्ट झाले आहेत, पाहू शकता. जर तुम्हाला Radhika's Kitchenचे व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका.